Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अजितदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार नेते महेंद्र घरत यांनी दिल्या शुभेच्छा. उरण तालुक्यातील भेंडखळ गावचे ग्रामपंचायत सदस्य अजितदादा ठाकूर यांना वाढदिवसा शुभेच्छा देताना रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र सेठ घरत यांनी अजितदादा ठाकूर यांनी आजपर्यंत केलेल्या सर्व कामांचे कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच भेंडखळ काँग्रेस ऑफिस येथे भेंडखळ गावातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भेंडखळ ग्रामस्थ, अजितदादांचा मित्रपरिवार यांच्या उपस्थितीमध्ये अजितदादा ठाकूर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अजितदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वाढदिवसानिमित्त आजपर्यंत अनेक विकास कामे केल्याने व जनतेची समस्या सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असल्यामुळे त्यांना सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आदी सोशल मीडियाच्या माध्यमातूनही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.